नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काय लोकांना असं वाटतं की मी घरात बसून व्हिडिओ बनवतो, तर त्यांना दाखवायचं आहे की बाबा कामाला पण जातो मी, कामाला आहे. तर कळालं का? मी आता जस्ट फ्लोरा फाउंटनला पोचलो, म्हणजे हुतात्मा चौक तिथे उभा आहे. दुपारची वेळ आहे आता, 2 सव्वा 2 झालेत. तर तुम्हाला दाखवतो मी कुठे उभा आहे ते, नक्की तुम्हाला कळेल. नाही जे मला कमेंट करतात त्यांच्यासाठी, बाकी आपले फॉलोअर्स तर भरपूर आहेत आता, कळालं? त्यामुळं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही. जे बोलतात ना काम धंदा कर, मला असे कमेंटमध्ये करतात, पोटा पाण्याचं बघा, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की मी दाखवतो. दर दिवस मी त्यांच्यासाठी खास व्हिडिओ टाकतो, कारण आपले फॉलोअर्स लोकांना तर आपल्यावर भरोसा आहे, त्यांना माहीत आहे हा कामधंदा करतो, 30-35 वर्षे गाडी चालवतोय, त्यामुळे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्हाला दाखवतो मी कुठं उभा आहे ते. हे बघा इकडे, हे दूरसंचार निगमची बिल्डिंग आहे, दिसली? टेलिकॉम इकडे आहे. हे इकडे समोर हुतात्मा चौक आहे, दिसतोय बघा, बघा झूम केलंय, हे हुतात्मा चौक आहे. आणि हा सिग्नल दिसतोय, त्याच्या राईटला पूर्वी तार जी तार करायची ना, ते तारचं ऑफिस इथे होतं. पोस्ट आणि तार खाते जे होतं ना इथे होतं. GP होतं ते VT स्टेशनच्या तिथे आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या तिथे बाजूला आहे जनरल पोस्ट ऑफिस. पण इथं ते तार खातं होतं ना, त्या सिग्नलच्या कोपऱ्यावरच आहे. काय लोक बोलतात की बाबा गाडीतून व्हिडिओ बनवतो, बाहेर व्हिडिओ जर बनवला आणि जर हवालदार आला तर तो काय, त्यांना काय वाटतं की हा गाडी उभी करून आरामशीर, त्यांना माहिती नसतं, ते पटकनी फोटो काढतात. म्हणून गाडीत बसून व्हिडिओ, कारण इकडे डबल पार्किंग आहे बघा, डबलला उभा आहे. तेव्हा इकडे सगळं, इकडे पण फुल पार्किंग आहे, तिकडे पण डबल टिबल पार्किंग आहे. इकडे मुंबईला पार्किंगची लय समस्या आहे बघा, इकडे सगळे पोलिसाची गाडी पण टिबलला पार्किंग आहे. हे बघा दिसते RTO, ती RTOची गाडी ते टिबल पार्किंगला आहे. फुटपाथवर 2 गाड्या उभ्या आहेत त्या. मग आपण तर काय, माझी तर डबलवर गाडी आहे. हे बघा इथे, हे इथे आता जाऊन त्या बस स्टॉपच्या तिथे जरा उभी करतो गाडी.